ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महिला कीर्तनकारची डोक्यात दगड घालून हत्या. वैजापूर तालुक्यातील चिंचडगाव शिवारात आज सकाळी साडेसहाच्या सुमारास कीर्तनकार महिलेच्या डोक्यात दगड घालून हत्या करण्यात आल्याची घटना उघडकीस आली. हरिभक्तपरायण संगीता अण्णासाहेब पवार, वय वर्ष पन्नास, राहणार चिंचडगाव असं घटनेतील मयत कीर्तनकार महिलेचं नाव आहे.
या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार हरिभक्त परायण संगीता पवार या चिंचवाडगाव येथील सद्गुरू नारायणगिरी महाराज कन्या आश्रम येथे राहत होत्या. शनिवारी सकाळी आश्रमातील मंदिरातील पुजारी शिवाजी चौधरी हे नेहमीप्रमाणे मंदिरात पूजेसाठी आले होते. त्यांनी हरिभक्त परायण संगीता पवार यांना आवाज दिला, मात्र त्यांनी प्रतिसाद न दिल्याने मंदिराजवळील असलेल्या शेडमध्ये जाऊन बघितलं असता त्या रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या दिसल्या. यानंतर त्यांनी पोलिसांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच वीरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. श्वान पथक व फॉरेन्सिक टीमला पाचारण करण्यात आलं. उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंदे यांनी देखील घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.